नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया हवामान अंदाज. पंचवीस सप्टेंबर ही सायंकाळची वेळ. महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये आज सायंकाळी अतिवृष्टी, अतिमुसळधार, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येणार आहे. आज दिवसभराची पावसाची नोंद पाहिली तरी मुंबई, पुणे, सातारा, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस, अतिमुसळधार पाऊस दिसून आलेला आहे. मुंबई, पुणे शहरामध्ये खूप मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून आलेला आहे. अगदी रस्ते पावसाच्या पाण्याने भरगच्च भरलेले आहेत. वाहतूक काही ठिकाणी ठप्प झालेली दिसून आलेली आहे. उद्यासुद्धा महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, अतिमुसळधार पाऊस दिसून येणार आहे. त्यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, नांदेड, सोलापूर, जळगाव, अकोला, नागपूर विभाग या विभागामध्ये अतिमुसळधार, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. हा पाऊस विजांच्या कडकडासहित असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या जनावरांची, आपली स्वतःची व आपल्या पिकांची काळजी घ्यावी, तसे योग्य ते नियोजन करावे, अन्यथा आपले नुकसान होऊ शकते. येत्या काही तासात या पावसाचा जोर वाढताना दिसून येईल. दोन ते तीन दिवसामध्ये वातावरण परत बदलेल. पावसाचा जोर हळूहळू ओसरताना दिसून येईल. उद्याचा पाऊस सोलापूर, नांदेड, धाराशिव या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये अतिमुसळधार दिसून येणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनीसुद्धा आपल्या पिकांची, जनावरांची, आपल्या स्वतःची विजांपासून योग्य ते काळजी घ्यावी. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.